Beed जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात घडलेल्या एका घटनेने खळबळ उडाली आहे. बडतर्फ पोलीस निरीक्षक सुनील रामराव nagargoje यांच्या आत्महत्येची पोलीस दलात घटना घडली आहे आणि अनेक वर्ष सेवा त्यांनी बजावलेली होती. गुन्हेगारांना धडा शिकवणारे आणि आपल्या कामगिरीमुळे प्रसिद्ध असलेल्या व्यक्तींनी अचानकपणे स्वतःचं जीवन संपवलं आहे. याबाबत सर्वजण हादरून गेले आहे. आज आपण या घटनेचा सखोल आढावा घेऊया. Sunil nagargoje यांचा जीवन प्रवास, त्यांच्या सेवा काळातील कामगिरी, बडतर्फ मागचे कारणे, मानसिक ताणतणाव, अंबाजोगाईतील त्यांची परिस्थिती आणि या सर्वांचा शेवट त्यांनी का आत्महत्येतून केला हे आपण समजून घेऊ. 2 सप्टेंबर रोजी अंबाजोगाई शहरातील प्रशांत नगर या भागात मोठी खळबळ उडाली, कारण तिथे भाड्याने राहणारे सुनील रामराव nagargoje, वयवर्ष 57, यांनी आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार घरात त्यावेळी कोणी नव्हतं. रात्री उशिरापर्यंत शांतता असल्याने नातेवाईक आणि शेजारच्यांना संशय आला. घरात जाऊन पाहिल्यावर त्यांनी सिलिंग फॅनला टाकलेले लटकलेले आढळून आले. लगेचच पोलिसांना कळवण्यात आलं आणि या घटनेची नोंद करण्यात आली. या घटनेने केवळ अंबाजोगाई शहरच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्हा आणि मराठवाडा हादरून गेला आहे, कारण आत्महत्या करणारा व्यक्ती कुणी साधासुद्धा नव्हता. ते अनेक वर्ष पोलीस दलात काम केलेले निरीक्षक होते, पण काही महिन्यापूर्वी त्यांना बडतर्फ करण्यात आलं होतं. त्यानंतर ते मानसिक तणावाखाली होते असं सांगितलं जात आहे. सुनील रामराव nagargoje हे मूळचे बीड जिल्ह्याच्या परळी तालुक्यातील नागदरा गावचे रहिवासी होते. शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच हुशार, जिद्दी आणि मेहनती स्वभावामुळे ते गावात ओळखले जायचे. शिक्षणातही ते चांगले होते आणि उच्च माध्यमिक शिक्षणानंतर त्यांनी पोलीस भरतीची परीक्षा दिली. त्यांची निवड पोलीस दलात झाली आणि त्यांनी अनेक वर्ष अनेक ठिकाणी आपली सेवा बजावली. सुरुवातीला कॉन्स्टेबल म्हणून नियुक्त मिळाली, परंतु मेहनत, चिकाटी आणि धाडसीपणामुळे त्यांना हळूहळू पदोन्नती मिळाली. अखेर ते पोलीस निरीक्षक या पदावर पोहोचले. nagargoje यांना गुन्हेगाराविरुद्ध कठोर कारवाई करणारा अधिकारी म्हणून ओळखलं जायचं. त्यांनी अनेक मोठ्या गुन्हेगारांचा छडा लावला होता. त्यांच्या ती जिद्द आणि पोलीस धाकामुळे अनेक गुन्हेगार घाबरायचे. मात्र त्यांच्या कामगिरीसोबतच काही वादग्रस्त निर्णय आणि आरोप यावेळी त्यांच्यावर झाले आहे. तर पोलीस दलातील जीवन कधीच सोपं नसतं. सतत ड्युटी, गुन्हेगारांचा सामना, राजकीय दबाव, अंतर्गत राजकारण, लोकांचा रोष या सगळ्यांचा सामना करावा लागतो. Sunil nagargoje यांच्या बाबतीतही हेच घडलं. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी काम केलं तिथे त्यांना लोकांनी सुरुवातीला कौतुकानं पाहिलं, पण नंतर काही कारवाया, चौकशा, तक्रारी तसंच वरिष्ठांशी झालेल्या मतभेदांमुळे ते वादात सापडले.
काही गुन्हेगारी प्रकरणात त्यांच्यावर शिस्तभंगाच्या तक्रारी आल्या. अखेर या सर्वांचा परिणाम असा झाला की त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलं. पोलीस निरीक्षक या पदावरून काम अचानकपणे बडतर्फ होणे फार मोठे धक्का देणारी गोष्ट असते. आपल्या संपूर्ण आयुष्याचं 25 ते 30 वर्षाची सेवा देऊन अचानकपणे बाहेर काढलं जाणं हे कोणत्याही अधिकाऱ्यासाठी सहन करणे कठीण होतं. Nagargoje यांच्यासाठीही हेच घडलं. त्यांना नोकरीतून बाहेर काढल्यानंतर समाजात तोंड द्यावं लागलं. पोलीस दलात असताना त्यांचा धाक होता, मानसन्मान होता. पण नोकरी गेल्यानंतर समाजातील लोकांचे प्रश्न, शंका, कुजबूज, टीका या सर्व गोष्टींना ते सामोरं जात होते. यामुळे त्यांचा आत्मसन्मान दुखावला गेला होता. मानसिक नैराश्य वाढली होती. त्यातच त्यांनी अंबाजोगाई येथे घर बांधण्यासाठी कर्ज काढलं होतं. आर्थिक तणावही वाढला होता. हे सर्व मिळून त्यांना नैराश्याकडे ढकललं जात होतं. अलीकडंच त्यांनी अंबाजोगाई शहरात आपलं नवीन घर बांधण्यास सुरुवात केली होती. पण बांधकामासाठी घेतलेलं कर्ज, आर्थिक ताण वाढला होता. त्यामुळे ते तात्पुरते प्रशांत नगर भागात भाड्याने राहत होते. तेथे ते पत्नी, मुलं आणि कुटुंबासोबत वास्तव्यास होते. मात्र घटनेच्या रात्री घरात कुणी नव्हतं. कुटुंबाने बाहेर गेलं होतं आणि त्यांनी एकट्याने हा टोकाचा निर्णय घेतला. 2 सप्टेंबरच्या रात्री त्यांनी आपल्या घरातील सिलिंग फॅनला गळफास लावून आत्महत्या केली. घरात शांतता असलेल्या शेजारच्यांनी संशय आला. काही तासानंतर नातेवाईकांनी दरवाजा उघडून पाहिल्यानंतर त्यांना मृत अवस्थेत पाहून धक्का बसला. पोलिसांनी तात्काळ कळवण्यात आलं. अंबाजोगाई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. प्राथमिक तपासात ही आत्महत्या असल्याचं स्पष्ट झालं आहे. ही घटना केवळ एका अधिकाऱ्याच्या आत्महत्येपुरती मर्यादित नाही, ती पोलीस दलातील वास्तव दाखवणारी आहे. या घटनेतून काही महत्त्वाचे धडे आपल्याला मिळतात. मानसिक ताण तर त्या वेळेवर बोलून दाखवणे गरजेचं आहे. आत्महत्या कधीच कोणत्याही समस्येचं समाधान नसतं. समाजाने नोकरीतून बडतर्फ झालेल्या व्यक्तीकडं वेगळ्या नजरेने न पाहता त्यांना आधार द्यायला हवा. पोलीस दलात मानसिक आरोग्य विषयी सल्ला व उपचार अनिवार्य केला पाहिजे. तर या संपूर्ण घटनाक्रम ऐकल्यानंतर तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.